झोपेचे सोंग घेतले म्हणून वाचला जीव. एक जुनी म्हण आहे की झोपलेल्या लोकांना उठवणे सोपे आहे, पण झोपेचे सोंग घेतलेल्या लोकांना उठवणे फार कठीण आहे. पण हेच झोपेचे सोंग कोणाचे प्राण वाचवू शकतात असे जर तुम्हाला म्हटले तर तुम्ही त्यावर विश्वास ठेवणार का? मुळीच नाही, पण असे प्रत्यक्षात घडले आहे. ही सत्य घटना इंदूर येथील आहे. येथे एका निवृत्त न्यायाधीशाच्या घरी हा प्रकार घडला आहे. त्याचे झाले असे की न्यायाधीशांच्या घरी चोरटे चोरी करण्याच्या उद्देशाने घुसले. ज्या खोलीत कपाट होते त्या खोलीत त्यांचा मुलगा झोपला होता. दोन चोरांपैकी एक चोर कपाटातून दागिने आणि इतर साहित्य काढत होता, तर दुसरा हातात लाकडी दांडुका घेऊन तयारीत बसला होता. तो मुलाच्या बेडच्या शेजारी या स्थितीत बसला होता की मुलगा जागा झाला तर त्याच्यावर प्रहार करायचा. पण मुलाच्या लक्षात हा प्रकार आल्याने आणि आपण हालचाल केल्यास आपले काही खरे नाही हे समजल्यावर तो काही हालचाल न करता तसाच पडून राहतो. चोर देखील चोरी करून त्याला कुठलीही इजा न करता मुद्देमाल घेऊन निघून जातात. हा सगळा प्रकार घरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे.